नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरती दोन हजार बावीस तेवीस करता उमेदवारांकरता जे सूचनापत्र आलेलं आहे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. गोंदिया जिल्हा पोलीस दलातील आस्थापनेवर पोलीस शिपाई पदाचे एकशे दहा पोलीस शिपाई पदासाठीची भरती प्रक्रियेची लेखी परीक्षा एकोणवीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे. सदर लेखी परीक्षेमध्ये पात्र उमेदवाराची तात्पुरती निवड म्हणजे प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रोव्हिजनल वेटिंग लिस्ट गोंदिया जिल्हा पोलीस दलाच्या संकेतस्थळावर police Gondia police dot government dot in या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली आहे. तर सदर प्रसिद्ध करण्यात आलेली तात्पुरती निवड यादी प्रोव्हिजनल सिलेक्शन लिस्ट व तात्पुरती प्रतीक्षा यादी प्रोव्हिजनल वेटिंग लिस्टमध्ये उमेदवारांस काही हरकती आक्षेप असल्यास त्यांनी या कार्यालयाच्या ईमेल I D जो आहे गोंदियाचा, तर तो देण्यात आलेला आहे S P dot Gondia at Mahapolice dot government dot in S लेखी स्वरूपात दिनांक सात ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सहा वाजेपर्यंत सविस्तर आक्षेप कारणासह नोंद करायची आहे. तदनंतर प्राप्त झालेले कोणतेही हरकती आक्षेप याच्यावर कुठल्याही प्रकारचा विचारणा केले जाणार नाही, याच्याही माहिती याच्यामध्ये देण्यात आलेली आहे. गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरतीमध्ये पात्र झालेले उमेदवार तसेच वेटिंग लिस्टमध्ये असणाऱ्या उमेदवाराची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे आहे. तर चेस्ट नंबर आहे, उमेदवाराचं नाव आहे, जेंडर आहे, डेट ऑफ बर्थ आहे, ॲप्लिकेशन कॅटेगरी आहे, पॅरलल रिझर्वेशन काय आहे ते देण्यात आले आहे, फिजिकलचे मार्क्स आहेत, रिटर्नला मिळालेले मार्क्स आहेत, एन सी सी असेल तर त्याचे मार्क्स आणि टोटल मार्क्स किती मिळालेले आहेत, त्या सर्व विद्यार्थ्याच्या नावाची यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरती एकशे दहा पदासाठी जी जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे त्याच्या संदर्भातलं आलेलं हे पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजीचं हे संपूर्ण पी डी एफ आहे. जर गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरतीची जे मैदानी चाचणी आणि लेखी परीक्षा दिलेली आहे, जे एकोणीस सात दोन हजार चोवीस रोजी घेण्यात आलेली आहे लेखी परीक्षा ज्या ज्या विद्यार्थ्यांनी दिलेली आहे त्या सर्व विद्यार्थ्यांनी त्यांचं निवड यादी आणि प्रतीक्षा यादीमधलं पॅ पी डी एफ जे आहे तर ते चेक करायचं आहे आणि त्याच्यामध्ये तुमचं जे नाव आहे का ते चेक करायचं आहे. त्याच्यावर काही हरकती आक्षेप असल्यास तुम्हाला सादर करायचे आहेत. सात ऑगस्ट दोन हजार चोवीसची सायंकाळी सहा वाजेपर्यंतची वेळ देण्यात आलेली आहे. तर त्याच्या संदर्भातला हा डिटेल व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले होते. हा जो संपूर्ण पी डी एफ आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेला आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरती संदर्भातला आलेले संपूर्ण पी डी एफ मी आपल्या टेलिग्रामवर उपलब्ध करून दिलेला आहे. याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर ते कमेंटमध्ये नक्की विचारा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा आणि पोलीस भरती संदर्भातली कुठल्या जिल्ह्याची प्रतीक्षा यादी परीक्षेसंदर्भातली किंवा मैदानी चाचणी राहिलेल्या जिल्ह्यासंदर्भातली माहिती हवी असेल तर तेही कमेंटमध्ये नक्की विचारा. तुमच्या शंकेचं निरसन करण्याचा मी नक्कीच प्रयत्न करीन. गोंदिया जिल्हा पोलीस शिपाई भरतीमध्ये लेखी व मैदानी चाचणीमध्ये मिळालेल्या मार्कनुसार ले निवड यादी व प्रतीक्षा यादी तयार करण्यात आलेली. याचं हे संपूर्ण पी डी एफ गोंदिया जिल्ह्याच्या ऑफिशियल वेबसाईटवर प्रसिद्ध करण्यात आलेले आहे. तिथूनही तुम्ही बघू शकता किंवा आपल्या टेलिग्राम चॅनलवरनं पण तुम्ही चेकआउट करू शकता. ज्यांनी गोंदिया जिल्ह्याचा लेखी परीक्षा दिलेली आहे त्यांच्यासाठी आलेलं हे संपूर्ण अपडेट होतं. धन्यवाद.